नमस्कार मित्रांनो, तर स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओ मध्ये. तर बघा मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे बघा आज मला आलाय वैताग, तर जाम टेन्शन आले बघा मला. तर कशामुळे टेन्शन आले तर तुम्ही माझ्या चेहऱ्यावरून आणि इम्प्रेशनच्या चेहऱ्यावर बघू तुम्ही बघू शकताय. आज हा अक्षय भाऊ चक्कर येऊन का करतोय, येड्यावरून का करतोय, हा काय संकट बिंकट लागलं का करतोय. तर माझी परिस्थिती अशीच झाली. तर बघा ऐक ऐकून मला ही अपेक्षा नव्हत्या आई असं बोलेल म्हणून. चला ऐकून काय झालंय मी आईला दाखवतो, फुल जाम टेन्शन मध्ये बघा. तर आईने बघा काय केलंय बघा, मला सोडून दोन दोन लाडू खायला लागली. हो का, एक लाडू फोडलाय, एक लाडू माझ्या नावचा होता बघा, हा पण लाडू होता की आईने हा फोडून ती खायला लागली बघा. आता चूक कुणाची? अय आहे का ग तसं करते लेकराला बघ सोडते. होय
दिला ना मग, खा ना मग.
कुठे अर्धा असला असतो का?
हातला अर्धा घे ना मग.
हा
नंतर तुला लाडू.
बघ बर. अग अग लेकरू असत. मग मला सांग, ऐकी मला सांग, लेकराला अं, गरज कुणाची असते जास्त? आईची गरज असते ना. मग नऊ दिवस आईने पोट सांभाळायला असतंय, मग लहानाचं मोठं करते, रांकी लावते, कामाला लावते, पैसे येतात, घर खर्च चालतो, बंगला बांधत. मग मला सांग, अं, मला सांग आता चालू घडीला आईची गरज जास्त लेकरांना असते, कारण की आईच शेवटपर्यंत सांभाळते. पोरं किती मोठं झालं का तरी आईला किती पंचवीस तीस वर्ष झालं तरी आईला किती वाटलं तरी आली तिचं लेकरू बारीकच वाटतं आईला. तुम्ही तुमच्या आईला विचारा, तर आई तुमच्या तर मम्मीला विचारायचं की तुम कोण असेल समथिंग, तर मम्मीला विचारायचं की मी आई मी एवढा मोठा झालो मग तुला मोठा वाटतो का मी कसा वाटतो? आई शंभर टक्के म्हणणार तुम्हाला अं, तू माझ्या जीवाला बारीकच आहे. तर बघा विषय काय बघा. होय भाऊ, आता आजोबा आले, आजोबाकडून प्रश्न विचारू. होय भाऊ, आता पोर किती मोठं झालं तर आई बाप्पाला बारीकच वाटतं का नाही?
होय ना.
का नाही? तर बघा हे बघा आता अं, हे मला सोडून लाडू खाते बघा, अर्धा लाडू हे केलाय. मग आता काय काय म्हणायचंय, काय म्हणू काय म्हणू मला सांगा एवढं आता काय सांगू पर्याय तुम मला सांगा तुम्ही.
मिरची लसूण.
हा काय झालं भाऊ मला सांगा आता काय म्हणू मला सांगा. मला अर्ध अर्धा लाडू सोडून खाते, आता काय म्हणू मी?
लेकराला द्यावा पाहिजे.
मग लेकरात द्यावा लागतो का नाही? मग हा कुणाचा असतोय?
लेकराचं.
हा मग हा
तुला खा म्हणले की, तुला खा म्हणले की
अरे इथला लाडू कुठे गेला गडे पळून?
नाही, जरा खराब दिसला ना म्हणून टाकून दिला नुसता.
हा मग बघा आईचं कसं असतं, काळीज एक तड तडपडतं तडपडतं लेकरासाठी. बघा ते लाडू मोठा होता, आईने त्यात खराब का काय तर होतं म्हणून आईने तो लाडू टाकून दिला. का जर मी लाडू खाल्ला, ते लाडू मी खाल्ला तर मा माझं काय ते होऊ शकतो म्हणून आईची माया लेकराची किती पण असते. अरे तू इकडे रे, इकडे तू इकडे घे तू.
हे बघा आमचा डुगुला भाऊ. मला सांग, लाडू खराबचा खाल्लेला चांगला असतो का चांगला खाल्लेला असतो?
चांगला.
चांगला ना? अरे माझ्या वाघार लेखात एक बोलला माझा चिकोला. अरे हा माझा भाऊ आहे, अरे माझा भाऊ आहे ही, लय भाऊ आहे माझा ही. चला मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, मला चॅनल सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
चला अशा नवीन मजेदार ब्लॉग मध्ये भेटतो. तर नमस्कार, बाय. तर बघा उद्याच्या व्हिडिओ मध्ये कळेल ह्या विषयावरती आणि पुढला व्हिडिओ येईल ती इंटरेस्टेड व्हिडिओ येणार आहे माझ्या लाईफ बद्दल. तर आज आजच्या आजच्या पुरते एवढंच बास. पुढल्या इंटरेस्ट व्हिडिओ मध्ये भेटतो. नंबरला बोलू बोलू नारळ कुरुपूर लाडू खायचा मला हा एवढा तरी. बाय. आवड लाईक करा व्हिडिओ, आवडल्यास लाईक करा व्हिडिओ, पुढे शेअर करा. आणि तुमच्या घरात कोण कोण लपून लपून लाडू खातं का दिवाळीचं म्हणलं की कमेंट मध्ये सांगा.
व्हिडिओला लाईक करा. तिला आम्ही चाललो तिकडं पवाला.
बाय कर एकदा.
बाय.